विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओचा विषय आहे प्रकल्पग्रस्त लोकांचे स्थलांतर आणि पुनर्वसन याच्याशी निगडीत समस्या आणि मग काही उदाहरणे त्याची आपण पाहणार आहोत, म्हणजे केस स्टडीज. भारतासारख्या देशामध्ये विविध विकास प्रकल्पामुळे अनेक लोकांना त्यांच्या मूळ स्थळावरून, म्हणजे ते ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणावरून इतर ठिकाणी स्थलांतर करावे लागते. या स्थलांतराच्या प्रक्रियेमध्ये अनेक समस्यांना त्यांना सामोरे जावे लागते, ज्यामुळं मग ह्या विस्थापित झालेल्या लोकांच्या जीवनावर खूप मोठा विपरीत परिणाम होतो. या व्हिडिओमध्ये आपण या विस्थापित लोकांच्या काय समस्या आहेत त्यांचे विश्लेषण करू, त्यांचा अभ्यास करू आणि काही महत्त्वाच्या केस स्टडीजचा सुद्धा अभ्यास करू. आणि मग हे पुनर्वसन करताना ह्या लोकांना या समस्या येणार नाहीत यासाठी काही उपाय करता येतील का याचीही चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मुख्य समस्या काय आहेत याच्यामध्ये, तर ज्या लोकांना स्थलांतर करावं लागतं त्यांच्या संपत्तीचं नुकसान होतं. स्थलांतरामुळे लोकांना त्यांची जमीन, त्यांचे घरे, त्यांच्या परिसरात असलेले पाण्याचे स्रोत इत्यादी नैसर्गिक संपत्ती तिथेच सोडून दुसरीकडे जावं लागतं. यामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीवर मोठा परिणाम होतो आणि त्यांच्या गरिबीमध्ये अधिकीची वाढ व्हायला लागते. जर एखाद्या शेतकऱ्याला त्याच्या जमिनीपासून वंचित ठेवले तर जमिनीपासून जे काही त्याचं उत्पन्न होत होतं, ज्याच्यावर त्याची उपजीविका चालायची, तो रोजगार गमावण्याचा धोका त्याच्या पुढे असतो. दुसरी समस्या म्हणजे सांस्कृतिक आणि सामाजिक समस्या. स्थलांतर ही केवळ भौतिक समस्या नाही, तर यामुळे सांस्कृतिक आणि सामाजिक समस्याही निर्माण होतात. या लोकांचं पारंपरिक जीवन, प्रथागत पद्धती, भाषा आणि कुटुंब व्यवस्था या सर्वांमध्ये बाधा निर्माण होते. नवीन ठिकाणी नवीन सामाजिक आकृतिबंधाचा स्वीकार करावा लागतो. सामायिक सांस्कृतिक ओळख पुन्हा नव्याने निर्माण करावी लागते आणि ही निर्माण करत असताना त्यांच्यासमोर अडचणी निर्माण होतात. पुढची अडचण म्हणजे आर्थिक अडचणी. विस्थापित लोकांना पुरेशी आर्थिक मदत मिळणे कठीण असते. पुनर्वसनासाठी पुरेशी भरपाई न मिळणे आणि पुनर्वसनाची प्रक्रिया असमान असणे, विलंबाने त्याच्यातून मिळणारे लाभ त्यांना मिळत असतात, ही अत्यंत महत्त्वाची आर्थिक समस्या आहे. यामुळं जीवन अस्तित्वात राहण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागतो.
त्यानंतर नव्या ठिकाणी आरोग्य आणि शिक्षणाच्या सोयीचा अभाव असतो. या सोयीसुविधा निर्माण करण्यास विलंब लागतो आणि त्यामुळं या सोयीसुविधांपासून त्यांना वंचित राहावं लागतं. त्यामुळे त्यांच्या मुलांच्या शिक्षणावर परिणाम होतो. शिक्षणाचा अभाव यामुळे पुढच्या पिढीला स्वतःचं जीवन सुधारायचं कसं, जगायचं कसं, स्वतःच्या पायावर ही मुले उभी कशी राहतील, या समस्या त्या ठिकाणी आढळून येतात. तसेच न्यायव्यवस्थेमध्ये सुद्धा त्रुटी आहेत. ज्यांची जमीन त्या प्रकल्पाखाली गेलेली आहे त्याची मोजणी, त्याच्या मालकी हक्काचे मुद्दे, या सगळ्या गोष्टींच्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये खूप वेळ लागतो आणि या प्रक्रिया दीर्घकाळ घेणाऱ्या आहेत. आणि जे लोक या प्रकल्पामुळे प्रभावित झाले आहेत त्यांना त्यांच्या अधिकारासाठी लढावं लागतं. मग ह्या न्यायव्यवस्थेसाठी लढत असताना त्याचं ज्ञान त्यांना नसतं आणि अज्ञानामुळेही बरेच जण त्यांना मिळणाऱ्या न्याय हक्कापासून वंचित राहतात आणि न्याय मिळाला तरी तो खूप विलंबाने मिळतो आणि त्या विलंबाने निर्माण होणाऱ्या समस्या सहन करण्याची ताकद त्यांच्यामध्ये नसते. त्याचं उदाहरण जर घ्यायचं म्हणलं आपण केस स्टडीजच्या माध्यमातून तर ते म्हणजे नर्मदा बचाव आंदोलन. सरदार सरोवर धरणामुळे जवळपास अडीच लाखापेक्षा अधिक लोकांना त्यांची मूळ ठिकाण ठेवून स्थलांतर व्हावं लागलं, विस्थापित व्हावं लागलं. हे धरण नर्मदा नदीवरती निर्माण केलेलं होतं आणि या पाण्याचा उपयोग जलसिंचन आणि वीज निर्मितीसाठी केला जाणार होता. पण ह्या प्रकल्पामुळं मोठ्या प्रमाणात जमिनी पाण्याखाली आलेल्या होत्या आणि तिथं राहणाऱ्या लोकांना विस्थापित व्हावं लागलं. मग या विस्थापित लोकांना आपण या अगोदर अभ्यासलेल्या सर्व समस्यांना सामोरं जावं लागलं. विस्थापित लोकांना योग्य मोबदला आणि पर्याय देण्यामध्ये शासनाला अपयश आलं होतं. त्यांच्यासाठी पुनर्वसनाची व्यवस्था पुरेशी केलेली नव्हती आणि त्यांना त्यांच्या नवीन ठिकाणी जुळवून घेण्यात अनेक अडचणी आल्या आणि याचा परिणाम म्हणून या धरणाच्या विरोधात नर्मदा बचाव आंदोलन सुरू झाले. काही लोकांना पुनर्वसनाचा मोबदला मिळाला, पण त्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित राहिले. मग काही लोकांना फायदा मिळतो, काही लोकांना मिळत नाही, जो मिळाला तोही तुटपुंजा असतो. ह्या अनेक अडचणी ह्या नर्मदा बचाव आंदोलनामध्ये आपण पाहिलेल्या आहेत. आणखी एक उदाहरण घ्यायचं झालं तर झारखंडमधील कोळसा खाणींचं विस्थापन. झारखंडमधील कोळसा खाणींच्या प्रकल्पामुळे सुद्धा अनेक आदिवासी जमातींना त्यांच्या मूळ जमिनीपासून स्थलांतरित व्हावं लागलं. यामुळे त्यांच्या पारंपरिक जीवनशैलीवर विपरीत परिणाम झाला. त्यांचे सांस्कृतिक अधिकार गमावले गेले. आदिवासींच्या जीवनशैलीचा आधार असणाऱ्या वन, जंगल आणि नदीचे नुकसान झाले. त्यांची जमीन गेल्यामुळे त्यांना पर्यायी रोजगाराच्या संधी मिळणं कठीण गेलं. त्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती खालावत गेली आणि या हलाखीच्या आर्थिक स्थितीमध्ये जगणं त्यांना सामोरं आलं.
मग काही खाणींनी सी एस आर अंतर्गत आदिवासींना मदत केली, पण त्या मदतीचा प्रभाव व्यापक नव्हता. पुनर्वसन योजना प्रभावीपणे लागू झालेल्या नसल्यामुळं त्यांना त्यांच्या सांस्कृतिक अधिकारांचे रक्षण मिळाले नाही. त्यांच्या समोरच्या समस्या ह्या ज्या स्पीडने तो प्रकल्प उभा करण्यासाठी प्रयत्न केले जातात त्या स्पीडने या विस्थापितांना त्यांची मदत मिळवून देण्यासाठी उपाय करणारी यंत्रणा आपल्याकडे नाही. त्यामुळं अनंत अडचणींना त्यांना सामोरं जावं लागतं. असाच एक प्रकल्प आहे मुंबईमधील धारावी पुनर्विकास प्रकल्प. मुंबईतील धारावीतील झोपडपट्ट्यांचे पुनर्वसन करण्यासाठी हा प्रकल्प राबवला गेलेला आहे. या प्रकल्पाचा उद्देश म्हणजे झोपडपट्ट्यांना आधुनिक आणि सुधारित घरगुती सुविधा देणे, त्यांच्या जीवनशैलीत सुधारणा करणे आणि त्यांना आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देणे. मग इथं अडचण काय आली तर ही जी पुनर्वसनाची प्रक्रिया तिथं राबवल्या जात आहे ती अपारदर्शक आढळून आली. म्हणजे त्यामध्ये अन्यायकारक अशा काही गोष्टींचा समावेश असलेला दिसून आला. काही कुटुंबांना घर मिळाली, काहींना मिळाली नाही. पुनर्वसनासाठी ज्या आर्थिक मदत देणं अपेक्षित होतं ती सुद्धा पुरेशी आर्थिक मदत त्यांना मिळाली नाही. नवीन घरांची व्यवस्था सुद्धा असमान पद्धतीने करण्यात आली. त्यामुळं अनेक कुटुंबांना अडचणी निर्माण झाल्या आणि ह्या प्रक्रियेमुळे अनेक सामाजिक ताणतणाव सुद्धा निर्माण झाले. काहींना घरं मिळाली, काहींना घरं मिळाली नाही. काही जण कायमचे विस्थापित झाले. त्यामुळं त्यांची गरिबी वाढली. आधीच गरीब लोक झोपडपट्टीमध्ये राहणारे, त्यांच्या गरिबीमध्ये आणखी वाढ झाली. काही गुन्हेगारीकडे वळले आणि अशा पद्धतीने ह्या प्रकल्पग्रस्तांच्या ह्या समस्या वाढतच गेल्या. तर या समस्या येऊ नयेत म्हणून उपाय काय करता येतील, पुनर्वसनासाठीचे उपाय, एक चार उपाय या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम जे काही धोरण आपल्याला निर्माण करायचं आहे, राबवायचं आहे, ते न्याय्य असलं पाहिजे. जी लोक विस्थापित होणार आहेत त्यांच्या हक्काबद्दल त्यांना पुरेशी माहिती देणं जरुरीचं आहे. त्यांचा अचूक मोबदला त्यांना द्यावा आणि मोबदल्याच्या बदल्यात, आर्थिक मोबदल्याशिवाय त्याला काही पर्याय असतील तर ते पर्यायसुद्धा पुरवले पाहिजेत. या विस्थापित लोकांचा सामाजिक स्वीकार झाला पाहिजे. लोकांनी समन्वय साधून पुनर्वसनाची योजना आखली पाहिजे. जसं काही ठिकाणचे लोक विस्थापित होऊन एखाद्या गावात त्यांचं पुनर्वसन केलं असेल तर त्या गावातील लोकांनी त्यांना स्वीकारलं पाहिजे, सामावून घेतलं पाहिजे. तिथं त्यांना स्थानिक रोजगार उपलब्ध करून दिले पाहिजे. त्यांची आर्थिक आणि शैक्षणिक मदत झाली पाहिजे. विस्थापित लोकांना आर्थिक सहाय्य व रोजगार प्रशिक्षण देणे, त्यांच्या मुलांना शिक्षण देणे या योजना विशेषत्वाने राबवल्या गेल्या पाहिजेत. स्थलांतर टाळण्यासाठी शक्य तितके प्रयत्न करणे आवश्यक आहे.
विकास आणि लोककल्याण यामध्ये समतोल असला पाहिजे. तुम्ही विकास करताय पण लोककल्याण जर दुर्लक्षित होत असेल तर तो विकास कामाचा नाही. म्हणून पुनर्वसन करताना लोककल्याणासाठी सुद्धा तितकंच लक्ष देणं आवश्यक आहे. विस्थापित लोकांसाठी त्यांचं योग्य पुनर्वसन, त्यांच्या जीवनात पुन्हा स्थिरता निर्माण करणे हे आपलं ध्येय असलं पाहिजे. यासाठी वरील सर्व उपाय आपल्याला राबवता येऊ शकतात. प्रकल्पाच्या योजना आखताना सध्या प्रचलित जी पद्धत आहे त्यामध्ये वरीलप्रमाणे बदल करणे आवश्यक आहे. स्थलांतर टाळता आलं तर ते अधिक चांगलं ठरेल आणि ज्या ठिकाणी पडीक जमीन आहे त्या ठिकाणी हे प्रकल्प निर्माण करता आले तर लोकांच्या स्थलांतराचा प्रश्न निर्माण होणार नाही. म्हणून लोककल्याण आणि विकास यात समतोल असेल तर ते पुनर्वसन करण्याच्या पुनर्वसनाच्या समस्या तिथे निर्माण होणार नाही. एकंदरीत पाहता प्रकल्पग्रस्त लोकांचे स्थलांतर आणि पुनर्वसन ही विकासाची किंमत नसून सामाजिक न्याय आणि समता सुनिश्चित करण्याचा महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे प्रकल्प कशासाठी आपण निर्माण करतो? लोककल्याणासाठीच हे प्रकल्प असतात. लोकांच्या शेतीला पाणी मिळावं, वापरण्यासाठी पाणी मिळावं, अनेक उद्योगधंद्यांसाठी ऊर्जा निर्मिती करता यावी यासाठीचे हे प्रकल्प आहेत. पण लोकांच्या कल्याणाचा मोबदला देऊन जर हे प्रकल्प निर्माण होत असतील तर ते सामाजिक समतेसाठी किंवा सामाजिक न्यायासाठी केलेले प्रकल्प किंवा विकास असं त्याला म्हणता येणार नाही. भविष्यातील विकास प्रकल्पांसाठी समतोल आणि टिकाऊ उपाययोजना आवश्यक आहे. यामुळे विस्थापित लोकांच्या जीवनात सुधारणा होतील आणि त्यांना त्यांच्या नागरिक अधिकारांचं संरक्षण मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.